तर मंडळी, आज मी बनवणार आहे कोळंबीचं कालवण. तर मी कसं बनवते आमच्या पद्धतीने ते तुमच्यासोबत शेअर करते, चला तर बघूया. तर मी इथे कोळंबी दोन पार्टमध्ये डिवाईड केलेली आहे, कारण मला एक प्रॉन्स कोळीवाडा पण बनवायचं होतं आणि कोळंबीचं कालवण पण बनवायचं होतं. तर मी आधी हळद आणि मीठ लावून घेतलं, तर ते सगळं मॅरिनेट करायला ठेवून दिलं आणि मी करत होते मसाल्याची तयारी. खूप कमी मसाल्यात बनवणार आहोत आपण, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी होतं ते. तर मी एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेला आहे. कढईत तेल गरम करून घेतलं. तेल कडकडीत गरम करायचं, त्यामुळे फोडणी चांगली बसते आणि टेस्ट देखील छान येते. तर फ्लेम कमी करून मी गरम तेलात कांदा भाजून घेतला. कांदा थोडासा ब्राऊन झाल्यावर त्यात कापलेला टोमॅटो टाकला आणि टोमॅटो भाजताना ना थोडंसं मीठ टाकायचं, त्यामुळं काय होतं, पाणी सुटतं आणि त्या सुटलेल्या पाण्यात ते छान भाजलं जातं, टोमॅटो मेल्ट व्हायला मदत होते मिठामुळे. तर मी मसाला छान भाजून घेतला. त्यानंतर त्यात घरातले मसाले टाकले. घरगुती तुमच्या घरात जे अवेलेबल असतील ते टाकू शकता. थोडे कमी प्रमाणात मसाले वापरा, कमी मसाल्यात छान टेस्ट मिळवायची असेल तर. आणि मी इथे वापरलेला आहे चिकन सुहाना मसाला आणि थोडं थोडं करून पाणी टाकलं, जेणेकरून मसाला शिजला जाईल आणि टोमॅटो मेल्ट होईल, दिसणार नाही टोमॅटो भाजीमध्ये नंतर. तर पाणी संपलेलं आहे त्यातलं. नंतर मग मी त्यात ॲड केली कोळंबी. आपण ऑलरेडी हळद मीठ लावून ठेवलेलं होतं आणि मसाला भाजताना देखील आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं आता मीठ टाकायची गरज नाही. आणि गरम केलेलं पाणी त्यात थोडं थोडं ओतायचं. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही क्वांटिटी बनवू शकता, कमी पातळ किंवा थोडंसं सरभरीत म्हणतात तर तशा पद्धतीने. आणि असं छान पद्धतीने माझं कालवण तयार आहे. मी थोडीशी कोरिअँडर त्याच्यावर गार्निश करून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे. आता मी छान खाऊन घेते, तुम्ही पण खाऊन घ्या. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तुमची एक सबस्क्राईब आणि एक लाईक माझ्यासाठी खूप मोठी लाखमोलाची मदत ठरू शकते. तर आज के लिए इतना ही था. Have a nice day. Bye bye.